सायंकाळी 5:30 नंतर ही मतदानासाठी मतदारांच्या लांबलचक रांगा. जिल्ह्यातील तासगाव, पलूस, जत आणि उरण ईश्वरपूरमध्ये वादावादीचे प्रकार. SANGLI जिल्ह्यातील 6 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी चुरशीने मतदान पार पडले. जिल्ह्यातील 6 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी सरासरी 60 ते 65% मतदान झाले. सायंकाळी 5:30 वाजता मतदान केंद्रावरील मुख्य प्रवेशद्वार सर्व ठिकाणी बंद करण्यात आले, परंतु प्रवेशद्वाराच्या आत असणाऱ्या मतदारांना मतदानाची मुभा देण्यात आली. त्यामुळे अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान तासगाव, पलूस, विटा आणि उरण ईश्वरपूरमध्ये वादावादीचे प्रकार झाले. बोगस मतदानाचे आरोप करत तासगावमध्ये आमदार रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांचे 2 गट आमनेसामने आले. पलूसमध्ये काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही याच कारणातून भिडली, तर उरण ईश्वरपूरमध्ये एका गटाने पैसे वाटप केल्याचा आरोप केल्याने भाजप आणि शरद पवार यांचे राष्ट्रवादी या 2 गटात वादावादीचा प्रकार घडला. तसेच जतमध्ये मतदान केंद्रावर जाण्यास उमेदवाराला रोखल्याने उमेदवार आणि पोलिसांमध्ये बाचाबाचीचा प्रकार घडला. दरम्यान नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी अत्यंत चुरस पाहायला मिळाली. वादावादी झालेल्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.